बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण 27. पूनम होकार नकार देण्याच्या मनस्थितीत नव्हतीच. ती उठली व हवेलीत वरच्या मजल्यावर निघून गेली. निशांतनं मग समीरला कॉल करत माघारी बोलावलं. मल्हार समीर येताच गजानं बाणास खाली आणलं. कर्णिक मावशी शांतपणे मल्हारला सांगू लागल्या, मल्हार, वेदांचं खूप वाईट झालं. त्या सदम्यातून पूनमला गजा व तू सावरलं, पण आता तात्या व सरलाताईंची इच्छा आहे की पूनम व तुझं दोघांचं लग्न. आता मात्र समीर, निशांत, मावशी व मंजू का आलेत याचा मल्हारला उलगडा झाला. तो चमकला. त्याला आपण पुरतं घामेजलो याची जाणीव झाली. याचसाठी आपण आबा मंजूला आणत किती आटापिटा केला होता. पण त्यावेळी हेच तात्या, सरलाताई व राव यांनी आपणास एक प्रकारे ठोकरलं होतं. तात्याने नाही पण इतरांनी माईसारखीच आपली जातकुळी काढली होती. काही स्वार्थ साधण्यासाठी वेगळाच घाट घातला होता. त्यात त्या गार्गीनं किती भन्नाट चाल चालली होती. बाना आपणा सोडून वेदांतला होकार देणार नाही म्हणून गार्गीला आपल्या लग्नाची कोण घाई झाली होती. रोगारचं डब्बच प्याली रोगार कुठली. मल्हार, सांग ना, शांत का झाला? कर्णिक मावशी अधीरतेनं विचारू लागल्या. नाही, आता ते शक्य नाही. मल्हार विषाद भरल्या काळजानं तिल तिल तुटत बोलला. सर्वांना त्याचा होकारच अपेक्षित असल्यानं नकार येताच सारे चमकले. पूनम खांबाला टेकून पाठ करत बसलेली. नाही शब्द ऐकताच तिच्या मेंदूत झरझर चुनीदार पडू पाहणाऱ्या घड्या विस्कटल्याचा तिला भास झाला. मल्हार, मागे जे काही झालं ते सर्वांच्या चुकीनं, नादानपणानं व स्वार्थापोटी झालं. पण आता साऱ्यांची इच्छा तुम्ही दोघांनी एकत्र येत संसार करावा हीच असताना तू का नकार देतोय? तात्या धडधडत्या काळजानं आशेनं विचारू लागले. तात्या, कुणाचं तरी आयुष्य असेपर्यंत साथ द्यायचं मी कबूल केलंय, तेही माझ्या आपल्या माणसांचं ऐकून. आपल्या माणसाचं ऐकून? हे ऐकताच पूनमनं खाली मान घालत काजळ काठ भिसायला सुरुवात केली.
मल्हार, जिला तू वचन दिलंय ती गार्गीच तुला सोडत निघून गेली व लग्नही केलं, तर त्या गार्गीसाठी तू का थांबतोय? सरलाताई गार्गीवरच्या संतापानं तडपडत विचारू लागल्या. ताई, ज्यांच्यासाठी मी थांबलोय ते राहिले काय आणि गेले काय ते महत्वाचं नाही, पण मी जेजुरीच्या खंडेरायाचा भंडारा उचलत वचन दिलंय तर त्या वचनाला मी ती हयात असेपर्यंत बांधील असायलाच हवं. भले मन जुळली नसतील. मल्ह्या, मूर्खासारखं काहीही बरळू नकोस. म्हणजे तू आता असंच जीवन व्यथित करशील का? गजा काळजीनं व्याकुळ व व्यथित होत मल्हारवर संतापला. गजा, पाहूयात. ज्या मल्हारी मार्तंडाचा भंडारा उचलत आपल्या माणसांच्या साक्षीनं वचन दिलंय तो मल्हारी मार्तंड या मल्हारास कुठवर प्रतीक्षा करावयास लावतो. तात्या, सरलाताई, मावशी, मंजू सारे सुन. मल्हार, कुठल्या जगात वावरतोय तू? कोणतं वचन, कोणत्या निष्ठा तू पाळतोय? काळ कुठं चाललाय? माणसं कशी वागतायत आणि तू हे काय धरून बसलायस? ते बाकी आम्हास काहीच माहीत नाही. निदान पूनमचा तरी विचार कर. समीर मल्हार उखडलाच. सम्या, काळ माणसं ज्याच्या त्याच्या वेगानं व तंत्रानं चालतात. आपण आपल्या निष्ठा वचनं सांभाळावी. अरे मग बाणाचं काय? गजा एकदम हवाल दिल होत गरजला. बाणा तिचा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे. तिनं का कुणासाठी थांबावं? हवं तर आपण चांगलं स्थळ पाहत. बाणाच्या काळजात कळा उठत मेंदूत सनका निघू लागल्या. ती उठत उजाड भकासपणानं वर निघाली. मल्हार, या मावशीचं ऐक बाळा. सर्वांच्या इच्छेचा मान राख. या सरलाताईचा काळजाचा तुकडा हरपला तरी त्या तुमच्या दोघांच्या भल्यासाठी आपलं दुःख बाजूला ठेवत आहेत. मावशी, या मल्हारला समजून घेणार तुझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही ना? तूच माफ कर ना. सारे मोठ्या आशेनं व आनंदानं आले होते, पण निराश मनानं परतले. सरला, खलवाडीतील नायजाताई भेटली होती ग. नागोजी नाना व आपले गुलबा बाबा यांच्यात वैमनस्य झालं व दोन्ही घरं तुटलीच होती. पण नागोजी नाना गेले व त्या घराचे वासेच फिरले. आमचे मेहुणे कर्तृत्ववान निघाले नाहीत. पण नायजाताईचा मुलगा सदा सांभाळतोय बिचारा. नायजाताई सदासाठी पूनमचं स्थळ विचारत होती. आपल्या गार्गीनं सदा शाळेतच क्लर्क म्हणून ठेवण्याचं सांगत नायजाताईस होकारही दिला. बहुतेक एक दोन दिवसात सदा व नायजाताई पूनमला पाहायला येणार आहेत.
सरलाताईची तळपायाची आग मस्तकात गेली, कारण नायजाताईचा मुलगा सदा अट्टल दारुड्या व मटका खेळणारा होता. नागोजी नानानंतर दोन्ही घरात वितुष्ट आलं होतं, पण नंतर नागोजी नानाचं सारं वैभवच गेलं. आज त्यांच्या घरात चूल पेटायचे वांदे आहेत आणि त्या सदासाठी पूनम ही कल्पना सरलाताईच्या अंगाची आग आग करीत होती. अजिबात नाही, पूनमला लग्नच करायचं नाही, सरलाबाई संतापत बोलल्या. तेच म्हणतोय मी. मग तात्या व तू का उगाच आटापिटा करता आहास, तेही त्या शिंदेसोबत? पण सरले, लक्षात ठेव, मी असेपर्यंत तिचं दुसरं लग्न शक्यच नाही. झालंच तर माझा भाचा सदाशीच, नाहीतर कुणाशीच नाही. का असं का? अगदी साधं गणित आहे. आता तुम्हाला सारंच कळलंय तर हे गणित ही समजावतोच. माझ्या सासऱ्याची सारी संपत्ती मला हवी आहे. पूनमला सून केली आणि ती मिळाली आहेच, पण तिचं लग्न करून जर तुम्ही इकडं तिकडं ती संपत्ती वाया घालवणार असाल तर याद राखा, गाठ माझ्याशी आहे. आता तर खरी लढाई सुरू झाली आहे. बघा तुम्ही आता हा राव काय काय करतो. मला शंकर्याचा काय धाक दाखवतेस तू? खंडावा बर्मा बाणीचं मी कांड केलंय, पण हा आंधळा शंकर्या बुढा तात्या माझं काहीच करू शकत नाही. आणि आणखी राहिलंच तुला सांगायचं, त्या मल्हारच्या आईवडिलांचाही मीच काटा काढला आहे. आणि आता आता जाऊ दे, तुला आत्ताच सांगून उपयोग नाही. रावानी सरलास उघड उघड सारं स्पष्ट करत धमकावलं. सरलाबाई ऐकूनच थंडगार झाली. डोळ्यांसमोर सारा अंधार व असहाय्यता दिसू लागली. मल्हारनं आता हवेली व गजाकडं जाणं तेवढं टाळता येईल तेवढं तो टाळू लागला. पुन्हा तिकडं जाणं म्हणजे त्या वाटेवर रेंगाळणं होईल म्हणून नकोच. जिल्हा स्तरावर ही समता विद्यालयातील मुलांनी धुवा उडवत विभागवार मुसंडी मारली. उन्हाळा लागला. 1 मेला निकाल लागला व काळेच्या इंग्लिश मीडियममध्ये गेलेली मनोलीतील मुलं दाखला घेत समता विद्यालयात परतू लागली. गार्गी व रावाने तनफनाट करत पूर्ण संकुल डोक्यावर धरलं. त्यांना कळून चुकलं की आपण हे संकुल कितीही वाढवलं तरी समता विद्यालयाचं काहीच वाकडं करू शकत नाही. राव गार्गीचे काळे, त्यांना समता विद्यालय बंद पाडत संकुल वाढवायचं होतं.
रावाला आता प्याद्यांची भीती वाढू लागली, तर गार्गीस पूनम मल्हार एकत्र येण्याची. संकुलात निरनिराळ्या योजना आखल्या जाऊ लागल्या. समीरनं मल्हारला सुट्टीत नाशिकला बोलावलं, पण मल्हारला मुलांसाठी अजून थांबणं आवश्यक असल्यानं त्याला जावंसं वाटत नव्हतं. पण बाळासाहेबांनीच त्याला निकाल लागताच नाशिकला बोलवून घेतलं. कारणही तसंच होतं. मायनार सर व नाडकर्णी सर यांना काळे संकुलात काहीतरी भयानक कट शिजतोय याची भनक लागली होती. भदाने सर, मायनार सर व नाडकर्णी सर यांनी बाळासाहेबांना मल्हारची नाशिकला बदली करावयाची विनंती केली. भदाने सर, मल्हारला पळशीतून काढणं म्हणजे काळेला समता विद्यालयाचं आयतं करून देणं होईल. मल्हारशिवाय तिथली शाळा टिकूच शकत नाही. बाळासाहेब, हे आम्हीही मान्य करतो. गजा व शिंदे सर सर्वस्व झोकून काम करतात, त्याहीपेक्षा ते पोरांना जो जीव लावतात त्यानंच एका वर्षात आपली शाळा टिकली. पण त्यासाठी मल्हारचं राहणं महत्त्वाचं आहे. का? काय झालं? बाळासाहेब, भले मला नाशिकला नका आणू, आम्हा सर्वजणावर विश्वास ठेवा. आम्ही मल्हारची उणीव भासू देणार नाही, पण तुर्तास सुट्टीपुरतं तरी मल्हारला नाशिकला आणा, मग नंतरचं काय ते ठरवू. बाळासाहेबांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखत मल्हारला नाशिकला बोलावलं. मल्हार समीर ही बोलावतोय व त्यात बाळासाहेबांनी बोलल्यावर तर जाणं भागच, तो निघाला. शिंदे सर, आम्हास कोणतीही एक संस्था एक खांबी तंबूवर आधारलेली नको आहे. त्याने इतर लोक आळशी होतात. तुमच्याशिवाय समता विद्यालय चालतं का हे पाहायचंय, म्हणून सुट्टीत तुम्ही माझ्यासोबतच राहा. सर्व संस्थेची बरीच कामं पाहण्यास मदत करा. बाळासाहेब, समता विद्यालयात 4 वर्षात साऱ्यांनीच रक्त आटवलंय. यावर्षी तर आपले सर्व शिक्षक रात्रंदिवस खपले, म्हणून तर नुसता तगच धरला नाही तर गेलेली मुलंही परत आणलीत. मला खात्री आहे की आपले सर्व शिक्षक शाळेचा विकासच करतील. आपले Deore sir, Bhadane sir, Maynar sir तर असले 10 काळे गुंडवतील. मल्हार बाळासाहेबासोबतच राहू लागला. नाशिक, धुळे सर्व संस्थेतील कामं व पुढील वर्षी प्रत्येक संस्थेत राबवावयाच्या योजना, उपक्रम याचा आराखडा तयार करू लागला. मल्हार जाताच गजाला पळशी शाळा खायला उठू लागली. आपलं माणूस नुसतं जवळ आहे ही भावनाच खूप उभारी देत असते. तो जवळ असल्यावर हे कळत नाही, पण दूर जाताच त्याची तीव्रतेने जाणीव होते.
गौरीच दिवस गेलेले. गौरी कायम बाणाच्या आसपास वावरे. गौरी असली की बाणास थोडी शांतता वाटे. एरवी एका कराल पोकळीत ती हरवली होतीच. गजानं तिला कराल पोकळीतून बाहेर काढायचा प्रयत्न केला होता, पण ती हयात असेपर्यंत मला साथ सोडता येणार नाही. आपल्या माणसाच्या साक्षीनं मी भंडारा उचलत वचन दिलंय. या मल्हारच्या एका वाक्यानंच ती पुन्हा क्षणात दूर दूर भिरकावली जात कराल पोकळीत हरवली. सकाळी उठत फक्त रुग्णांना पाहणं एवढंच ती करी. गौरी सारखी तिला अक्का अक्का करत बोलत राही. सायंकाळी गजाही दररोज बसत शाळेतल्या गोष्टी सांगत राही, पण ती तिचं हरवणं तसंच. मात्र मल्हार नाशिकला गेला आणि ती सैरभैर झाली. लहानपणापासून हवं हवंसं वाटणारं कायम निसटत आलंय. आताही मल्हार निसटेलच का? तो परत येईल का? कारण आपण करत राहू त्याची प्रतीक्षा. त्याचं नुसतं पळशीत असणंही आपल्यासाठी पुरेसं आहे. मल्हार, तू वचनासाठी साथ देत राहा, मी प्रतीक्षा करत राहीन. हल्ली रात्री जेवण झालं की गौरीचं चालणं होईल हे निमित्त करत गजा पूनमला सोबत घेत फाट्याकडे फिरायला नाही. गाव दरवाजातून बाहेर निघत शाळेकडून ते फाट्याकडे जात. शाळा लागली की गजा शाळेत थांबल्या मुलाकडे थांबे. वाडे अजून परतलेच नव्हते. त्या मुलांचं जेवण, अभ्यास याबाबत तो पाही. तोवर गौरी व पूनम फाट्याकडे चक्कर मारत पुढे पाच पायरी डोंगरातही जात. गजाला इकडे एकदम सुरक्षित वाटे, कारण डोंगरातील घरकुलात परभत धनगर व इतर 4-5 जण थांबलेले. माना शिरसाट ही जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेला आला होता. तेव्हापासून थांबलाच होता. त्याचा वाडा त्यानं डोंगर धनगरास सोपवला होता. माना शिरसाटच्या दोन्ही पोरांनी कबड्डी व खो खो जिल्ह्यात कमाल केली होती. मायनार सरांनी या दोन्ही पोरांना सुरुवातीचे 2-3 राऊंड राखीवमध्ये बसवलं. शेवटच्या 2 महिन्यात त्यांना काढलं. दोन्ही भावांनी एक हाती सामने खेचून आणले. मानासारखीच रग व तडफ होती त्यांच्यात. शिरपूरकडच्या आश्रमशाळेतल्या मोठमोठाल्या मुलांची शिरपूरची टीम होती. सलग 3 वर्षे विभागावर हीच टीम गेलेली. पण शिरसाटच्या पोराने आपली धमक दाखवत जीवावर उदार होत पळशीला जिंकवलं होतं. केवळ स्पर्धेतील पोरांच्या खेळासाठी माना शिरसाट वाडा चोपड्याकडे निघून सोडून आला होता व स्पर्धा संपल्यानंतर गेलाच नव्हता. हे 5-7 जण घरकुलातच थांबले असल्यानं गजा, गौरी व बानाक्कास बिनधास्त तिकडे फिरू देई. देवरे सर, आम्ही इकडे 5 पायरीत आहोत, तोवर दोन्ही ताईंच्या केसालाही धक्का लागणार नाही, तुम्ही निवांत असा, असं परबत धनगरानं गजास हमीच भरली होती. कारण मल्हारला नाशिकला जायला गजा नाहीच म्हणत होता. पण नाडकर्णी सरांनी गजास काहीतरी भयानक कट शिजतो याची पुसटशी कल्पना दिली होती. तेव्हा कुठं गजानं मल्हारला जाऊ दिलं होतं.
गजा, तुझ्या बानाईनं पळशी सोडताना जशी तुझ्यावर माझी जबाबदारी सोपवली होती तशीच जबाबदारी मीही सोपवतो रे. लक्ष ठेव, कारण माझा शापित समृद्ध वारसा जोपासणाऱ्यांच्या सांगण्यावरूनच मी भंडारा उचलत वचन देऊन फसलोय. लक्ष ठेव बाबा, आणि जमलं तर समज काढत नवीन लग्नाचं सांग. तात्यांची काळजी पोखरते या. मल्हार जाताना बोलला होता म्हणून तोही धास्तावला होता, पण परभत माना यांनी त्यास धीर देत हिंमत बांधली होती. गजा शाळेतल्या पोरांजवळ थांबला. गौरी व पूनम पुढं निघाली. पुढं जाताना पूनमनं शाळेकडे वळून पाहिलं व तिच्या उरात कराल पोकळीची जाणीव होती. पोकळी तिचं काळीज कुरतडू लागली. बानाक्का, असं एकसारखं काय पाहणं हो शाळेकडं? गौरी, कोणत्याही वास्तूशी आपले संदर्भ जुळले की ती वास्तू वेगळेपण धारण करत मनात जवळीकता निर्माण करते. पण तेच संदर्भ गळाले की तीच वास्तू आपलं मूळचं प्रासादिकपण हरवत भकास वाटत खायला उठतं ग. गौरीला काहीच कळेना, पण मल्हार सर नाहीत याची रुखरुख ती समजली. वैशाख पुनवेचा चंद्र आपली आभा साऱ्या पळशीवर शिवारावर पसरत होता. चंद्र चांदण्यात पाच पायरी डोंगर वेगळाच भासत होता, पण तरी पूनमच्या काळजात तो फुंकर घालू शकत नव्हता. पहिला डोंगर ओलांडताच कोरडा पडलेला तलाव लागला. तलावाच्या काठावर वरगळाच्या वीर मूर्त्या चांदण्यात भयांता वाढवत होत्या. बाजूची शेरीची निवडुंगाची झाडे वाऱ्यावर डुलत होती. परबत धनगराच्या वाड्यावरची कुत्री भुंकू लागली. परबद्दा बाहेर येत कुत्र्यांना चुचकारत दोघींना आत बोलवत बसवलं. तोवर गजासरही आले. परबद्दानं तिघांना गरमागरम दुधाचे ग्लास दिले. पूनम समोर पाहत होती. तिला कंदुरीचा कार्यक्रम आठवला. काळ्या जीन्सवर पिवळ्या लाल निळ्या स्ट्रीपचं टी शर्ट घातलेला मल्हार बसलेली जागा दिसली. ते जागरण चाललेलं, समोर मल्हार बसलेला, गण आरती लंगरतोड भंडारा उधळणं, मल्हार वारी मोती आणि द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. गजा, आपली माणसं आठवतात रे, पूनम जोरात ओरडली. अक्का, परततील आपली माणसं. गजा समजला व तो गंभीर होत उत्तरला. काय झालं देवरे सर? परबद्दा, काही नाही, अक्का बाहेर फिरस्तीवर गेल्या वाड्याबाबत सांगत आहेत.
गजानं बाजू सावरली. पूनम डोळ्यातली आसवं लपवत उठली. परबद्दा गजासराशी बोलत बसले तोवर पूनम व गौरी बाहेर पडल्या. पूनमला माना शिरसाटच्या वाड्याची वाट खुणावू लागली. ती वाट तिला आज एकदम भेसूर बकास वाटत होती. सारे वाडे बाहेर गेल्यानं वाड्याच्या मोकळ्या जागा सुनाट दिसत होत्या. शेरी निवडुंगातून वाहणारा वारा त्या जागेवर माती उडवत वाहत होता. अजून 3 रांगा ओलांडल्यावर दूर एकाकी मानाचा वाडा. पूनमला गजाचा पाय मुरगळल्याचा प्रसंग आठवला. तोवर गजाही मागोमाग येऊ लागला. पडत्या पावसात मल्हार व ती गाडीवर निघालेली याच वाटेनं. चंद्रकृष्ण मेघाआड लपत असल्यानं सर्व अंधार व पाऊस, थंड वारा, पण सारी सृष्टी संपृक्त वाटत होती. तो सहवास, ती मिठी, तो गंध बेधुंद अगदी. मल्हार, मला वारीचं दान हवंय. ती चालता चालता गौरीला विसरत मानाच्या वाड्याकडेच निघाली. हे घनगोप उठवणारी घनघटा मला चिंब चिंब भिजू दे. पूनम हात पसरत बरळू लागली. बाने, कुणाला दाखवण्यासाठी वारीतलं दान उधळायचं नसतं ग, ते काय यासाठी मागायचं असतं का? पूनम पुढं की मागं चालतच होती. अहो बानाक्का, असं काय बोलताहेत? गौरी गजास विचारू लागली, पण गजा आतून आक्रंदत होता. अक्का, परत फिर आता. गजा, कळतंय रे मला, पण लहानपणापासून हातातलं सुटत जाणं काय असतं हे ज्यानं भोगले असते त्याला वेळ काळासाठी थांबून कायम गमावण्याची मालिश तशीच ठेवायची नसते, हे मी त्याला बोलले होते ना. मग तरी का तो निसटून गेला? गजादा, गनिमांनी राजास कैद केलं रे वचनात, का आम्हीच आमच्या राजास गनिमाच्या हाती सोपवत मरणाच्या दारात ढकललं? गजादा, नाही सहन होत रे, त्याला सांग ना, तो असल्या वचनांना तोडताही येतं ना. पूनम रडतच गौरीस बिलगत गजास विचारत होती. अक्का, माझा मल्हार तसा नाही ग, पण त्याच्या दैवताचा भंडारा उचलत त्यानं तुझ्यासाठी वचन देऊन अडकलाय तो. आता मीच सांगते ना, मला तो हवा आहे, नाही जगू शकत मी त्याच्याशिवाय. बाना खाली बसत टाहो फोडत होती. तोच माना शिरसाट आपल्या कुत्र्यांना आवरतच तिथे आला. गजासर, ताई, तुम्ही चला परता पटकन. मानात अक्का, काय झालं? गजासर सांगतो नंतर, आधी निघूया तिथून. मानाची कुत्री कोरड्या तलावातून रिसडून रिसडून दुसऱ्या काठाकडे धावत होती. सारे परतत असताना तलावाच्या दुसऱ्या काठावर 7-8 माणसं अंधारात जाणवत होती.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.